शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मानकरी कुंभार यांच्या घरी शुक्रवारी दिवे लावण्यात येऊन प्रथा परंपरेप्रमाणे मातीच्या छप्पन घागरी यात्रा प्रमुख हिरे अब्बू यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला रविवार दिनांक तेरा जानेवारीपासून अत्यंत मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून सर्वत्र यानिमित्त उत्साहाचं वातावरण आहे. दरम्यान यात्रा सोहळ्यातील मानकऱ्यांमध्ये कुंभार समाजाचा समावेश असून कुंभार कन्यका आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचं प्रतीक असलेल्या नंदीध्वजांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आयोजित विविध धार्मिक विधींमध्ये कुंभार समाजाचा महत्त्वाचा आणि मोठा सहभाग असतो. यात्रेच्या पार्श्वभूमीवर कुंभार समाजाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली असून रूढी परंपरेप्रमाणे शुक्रवारी अकरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता उत्तर कसबा इथल्या कुंभारवाड्यात अर्थात मानकरी मल्लिकार्जुन कुंभार यांच्या निवासस्थानी कुंभार समाजातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत श्री गणरायाचं तसंच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन अत्यंत भक्तिमय वातावरणात करण्यात येऊन आरती करण्यात आली आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या नावे पाच दिवसांचे दिवे लावण्यात आले. समस्त कुंभार समाजात पाच दिवसांसाठी दिवे लावून उपवास करण्यात येतो.
ಜಯ ದೇವ ಜಯ ದೇವ ಶಿವ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಮಾಡಿದ ಭಕ್ತಿ ನೀಡಿದ ಭಕ್ತಿ ಕಮರಿ ಹಾರದುಕೊಂಡು ಕಮರಿ ಬೀಳದೆ ದೂರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವನಿದ್ದನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿಯ ಕವದ ಮೂಲ ಸನ್ನಲ ಹೊರದ ಸಿದ್ದರಾಮಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ದೇವಗೆ. ಕರ್ಪೂರಗೌರಂ ಕರುಣಾವತಾರಂ ಸಂಸಾರಸಾರಂ ಭುಜಗೇಂದ್ರಹಾರಂ ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾರವಿಂದೇ ಭವಂ ಭವಾಮಿ ಚೈತನ್ಯಮಾಮಿ ಕರ್ಪೂರ ದೀಪಂ ನಿರಾಜಯಾಮಿ.
यानंतर रूढी परंपरेप्रमाणे अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात सवाद्य मिरवणुकीद्वारे मातीच्या छप्पन्न घागरी घेऊन समस्त कुंभार समाजबांधव यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्याकडे रवाना झाले.
हिरेहब्बू यांच्या वाड्यात आगमन होताच यात्रेचे प्रमुख मानकरी शिवानंद हिरेहब्बू, राजशेखर हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू यांच्या प्रमुख उपस्थितीत या छप्पन्न मातीच्या घागरी मानकरी कुंभार यांच्याकडून सुपूर्द करण्यात आल्या. या प्रसंगी भीमाशंकर म्हेत्रे कुंभार आणि राजशेखर हिरेहब्बू यांनी आपले विचार व्यक्त करून यात्रेतील सर्व धार्मिक विधी वेळेत पूर्ण करण्यासाठी आणि यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं.
सिद्धरामेश्वरच्या यात्रेतील प्रत्येक कार्यक्रमामध्ये सर्व कुंभार समाज बांधव भक्तिभावाने सहभागी होतच असतात आणि सिद्धेश्वराच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्याचा सर्वांचा प्रयत्न असतो. आणि अशाच प्रकारे हे कायम आपण सर्वांनी सिद्धराम सिद्धरामेश्वराच्या चरणी आपली सेवा अर्पण करत राहू आणि त्याबद्दल काय शंका नाहीये. आणि आता ज्याप्रमाणे आपण सर्वांनी आलो तर पुढील वर्षी परत आपले जे सहकारी असतील, आपले जे पाहुणे रावळे असतील त्यांना या घटनेची आपण कल्पना द्यावी आणि या सेवेमध्ये त्यांना देखील अशाच प्रकारे आपण सहभागी करून घेऊयात.
सर्वात कुंभार समाजाचा या यात्रेला फार मोठा मान आहे, कारण ही यात्रा सुरू करायला कारणीभूत कुंभार कन्याचे आहे. ती नव्हती म्हणून आज यात्रा सुरू झाली, नाहीतर काही यात्राच नव्हती. अलीकडच्या काळामध्ये परवाच सगळे आमचे कुंभार बंधू माझ्याकडे आले होते. अलीकडच्या काळामध्ये यात्रेमध्ये सगळं जो धार्मिक विधी आहे अवेळी होऊ लागले, म्हणून या वर्षी मी काय मी निर्णय घेतले आणि ते निर्णय घेताना आपले त्या दिवशी पहिला मी कोणाला बोलवतो, कुंभार समाजाला मी बोललो. पहिला तुमच्याकडून मी सल्ला हे चर्चा करून मग बाकीच्या मानकऱ्याला घेतले. महत्व की बाबा तुमचा मान मी तुम्हाला देणार. आम्ही ह्या यात्रेमध्ये कोणाच्या मानापानाला धक्का लावत, ज्यांचा मान आहे त्यांना सेवा.
यावेळी मल्लिकार्जुन म्हेत्रे कुंभार, योगीराज म्हेत्रे कुंभार, महादेव म्हेत्रे कुंभार, रेवणसिद्ध कुंभार, संगण्णा म्हेत्रे कुंभार, नागनाथ कुंभार, सुरेश म्हेत्रे कुंभार, सिद्धाराम कुंभार, चिदानंद कुंभार, राजू कुंभार, सातलिंगप्पा कुंभार, चंद्रकांत म्हेत्रे कुंभार, लक्ष्मण म्हेत्रे कुंभार, नागेश म्हेत्रे कुंभार, संगप्पा कुंभार, सिद्धाराम कुंभार, हणमंतू कुंभार, भीमराया कुंभार आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.